Audio Jungle.
एकोणीसशे ऐंशी साली जेव्हा मी शासकीय विधी महाविद्यालय आहे, भारतातलं सगळ्यात जुनं विधी महाविद्यालयात तिथे प्रवेश घेतला, त्यावेळेची विधी शिक्षणाची संकल्पना आणि आजची संकल्पना याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक पडलेला आहे. त्यावेळेला फक्त तीन वर्षाचा अभ्यासक्रम असायचा, त्यांचा दोन वर्ष बी जी एल, दोन वर्षांनी बी जी एल डिग्री मिळायची आणि अजून एक वर्ष केलं की एल एल बी डिग्री. आणि त्यावेळेला एक असा गैरसमज असा गैरसमज किंवा समज म्हणजे असा होता की ज्यांना इतर कुठल्याही अभ्यासक्रमाला प्रवेश मिळत नाही ते नाईलाज म्हणून मग विधी महाविद्यालयात प्रवेश घ्यायचे. एक गोष्ट, मी त्यातला एक नव्हतो, मी ठरवून विधी महाविद्यालयात प्रवेश घेतला होता. पण त्यावेळेला असं बोललं जायचं आणि याचं कारण असं होतं की त्यावेळेला जे विधिविषयक शिक्षण होतं ते खूप मागासलेलं होतं. म्हणजे आपल्याला मी उदाहरण म्हणून सांगतो, मी शासकीय विधी महाविद्यालयात असताना एकोणीसशे ऐंशी सालापासून वर्षातनं फक्त एक मूट
शक्यतो साहेबांसमोर मी अजून गेलेलो नाहीये, पण I used to argue in English, whether it was a bail application or an appeal or in a session court trial. इंग्लिशमध्ये आर्ग्यू करायचं आणि करायचं मी रिक्वेस्ट की इंग्लिशमध्ये जजमेंट दिलं तरी चालेल. तर आम्हाला पुढे तो पक्षकाराला खूप त्रास व्हायचा, समजा त्याच्या विरुद्ध गेलं तर. ह्याच्यात आपल्याला कुठेतरी एक सुसूत्रता वगैरे काही आणण्याचा प्रयत्न करतात.
पहिली गोष्ट म्हणजे काय होतं की उच्च न्यायालयामध्ये असं का होतं हे सांगतो. आता उच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतात, काही आउट ऑफ स्टेट बाहेरच्या राज्यातलं पण न्यायाधीश येतात, मुख्य न्यायमूर्ती तर बाहेरचेच असतात आणि कुठल्या तरी स्टेजला त्याचं भाषांतर करावं लागतं. याचं कारण असं आहे की ते कंटिन्युअसली सुप्रीम कोर्टात जातात. पण आता खर्चाचा प्रश्न आपण सांगतात, मगाशी मी सांगितलं आहे की मी इंग्रजीमधून लोकल लँग्वेजमध्ये भाषांतर करतोय. तर सुवास नावाचं ए I tool supreme कोर्टाने डेव्हलप केलेलं आहे. आता त्या सुवासची ॲक्युरसी जी आहे ती सत्तर ते ऐंशी टक्के आहे. त्यामुळे आता ए I tools आपण जर डेव्हलप केली, आता एक आम्ही वापरतोच आहोत ए I tool, त्यामुळे आता असं होतं की अक्षरशः दोन मिनिटात भाषांतर होतं, फक्त ते कोणतरी तपासावं लागतं, कारण सत्तर ऐंशी टक्के जेवढी ॲक्युरसी आहे. त्यामुळे पुढे मागे ए आय टूलचा वापर करून ट्रान्सलेशन करता येईल. आता सुद्धा आता सुद्धा सॉफ्टवेअर उपलब्ध आहे, फक्त तुम्हाला एकच स्पष्ट करावं लागतं की तुम्हाला तपासून बघावं लागतं. त्यामुळे कसं असतं की ज्यांना मराठी कळत नाही असे न्यायाधीश पण तिथे असू शकतात आणि त्यामुळे मग आपल्याला हे भाषांतर करावं लागतं. सर्वोच्च न्यायालयात.